जिल्हा परिषद निवडणुकीचे महायुद्ध. महाराष्ट्र वृत्तदर्शन न्युज प्रस्तुत प्रस्तुत
Maharashtra Vruttdarshan news प्रस्तुत जिल्हा परिषद निवडणुकीचे महायुद्ध या विशेष कार्यक्रमामध्ये मी राजेंद्र कांबळे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आता आपण आलेलो आहोत एरंडोली जिल्हा परिषद गटातील बेळंकी या गावामध्ये. नेमकं या ठिकाणी निवडणुकीत वारं काय आहे, नेमकी जनता काय म्हणते, आपण या ठिकाणी जनतेशी आपण बोलणार आहोत. दादा, काय सांगाल, एरंडोलीमध्ये आता एरंडोली जिल्हा परिषद आणि एरंडोली गणाची निवडणूक सुरू आहे, इकडे पण बेळंकी सुरू आहे. काय नेमकी तुमची वैयक्तिक बेळंकीकर म्हणून काय भूमिका असणार आहे?
बेळंकीकर म्हणून आमची भूमिका अशी आहे की गेल्या दहा वर्षामध्ये एक सुरेश भाऊ आमदार झाल्यापासून या विभागात अतिशय चांगल्या पद्धतीचा विकास झालेला आहे आणि त्या माध्यमातून कॅनॉलचं पाणी असेल, विविध समाज मंदिरं किंवा अनेक मंदिरांचे जे हे असतात ते सगळे बांधकाम झालेलं आहे, रस्ते सगळे पानंद रस्ते वगैरे सगळे झालेले आहेत आणि जी काही कामाची अपेक्षा आहे ती भाऊ पूर्ण करतायत. आणि आज जे नेतृत्व त्यांनी आम्हाला दिलेलं आहे तानाजी अप्पांच्या माध्यमातून किंवा कोरे सरांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार दिलेले आहेत अतिशय विद्याविभूषित असे उमेदवार आहेत आणि यांच्याकडून कामाची अपेक्षा आहे. तानाजी अप्पासारखा धडपडी माणूस असल्यामुळं आम्हा कार्यकर्त्यांना बेळंकीतल्या खास करून की मधल्या एक पाच दहा पाच सहा वर्षामध्ये निवडणुका झाल्या नाहीत, पण आता जरी झाल्या तर आप्पांच्या माध्यमातून भाऊंच्या माध्यमातून आम्ही निश्चितपणे या भागाचा विकास करण्याचा संकल्प घेतोय आणि तो पूर्ण होईल अशी अपेक्षा सर्व मतदारांना आहे. सगळ्यात महत्त्वाचं. बाकीचं मग काही लोक सांगतात तानाजी आप्पांचे बाबा ग्रामपंचायत किंवा आणि प पंचायत समिती किंवा हे लढवली, जिल्हा परिषद लढवली, खरी गोष्ट आहे ती, परंतु त्यांनी काय कुणाच्या त्यांच्यात वारसा नाही आहे की बाबा यांनीच आता सगळ्या याच्यात मुलगा आहे, वडील आहे किंवा आणि त्यांचे कोण नातेवाईक, असं काही नाही आहे. फक्त एकन एक काम करणारा माणूस म्हणून जनता त्यांच्या पाठीशी आहे. आणि मी जनतेला आवाहन करतो की आपल्या विभागामध्ये, या पूर्व भागामध्ये, आता तसं बघायला गेलं तर आतापर्यंत हा भाग दुष्काळी होता, आता कृष्णेचं पाणी आल्यामुळे ओलिता खाली आला आहे, तर याचा विकास करायचा झाला तर तानाजी आप्पासारखा धडपडी माणूस आणि कोरेसरांच्यासारखा संयमी माणूस असा जर आपण एक हे घातला तर अतिशय चांगल्या पद्धतीची प्रगती होईल याची निश्चितपणे आम्हाला अपेक्षा आहे. आणि म्हणून इथं भारतीय जनता पार्टीचा तुम्ही अभ्यास केला तर ह्या नऊ ते दहा गावामध्ये जिल्हा परिषद गटातील अतिशय चांगल्या पद्धतीचं काम, कोट्यावधी रुपये, बेळंकीचं सांगायचं झालं तर एक्कावन्न कोटी रुपये भाऊंच्या माध्यमातून आर एच म्हणजे आपण ज्याला ग्रामीण रुग्णालय म्हणू किंवा मराठा समाज मंदिर किंवा बिरोबा देवाच्या मंदिरासाठी चौऱ्याऐंशी लाख रुपयेचा निधी, गौसिद्ध आमचं जे प पुराणिक मंदिर आहे डोंगरावरचं, अशा अनेक मंदिरांना, अनेक चांगल्या सामाजिक कामांना भाऊंनी मदत केलेली आहे. हे सोडा, हे त्यांच्या निधीतून झालं वगैरे, पण जे निधीबाह्य आहे त्यात सुद्धा भाऊंनी अतिशय एखाद्या एका आमच्या गरीब कुटुंबातील महिलेला सर्पदंश झाला तर त्यांनी वैयक्तिक खिशातून त्यांना मदत केलेली आहे. किंवा आता आमच्या इथे इरादा म्हणून एक अभ्यास करणारे मुलांचं हे आहे की ते आपण ह्याला तहसीलदार किंवा हे अशा ज्या परीक्षा देतात, M P S C U P S सीच्या परीक्षा देतात, त्यांना भाऊंनी वैयक्तिक कॉम्प्युटर दिलेले आहेत.
M P S C U P S C.
आमच्या माजी सै माजी सैनिकांना कॉम्प्युटर, प्रिंटर सगळं दिलेलं आहे, ते वैयक्तिक दिलेलं आहे. अशा पद्धतीची जर माणसं काम करणारी झाली तर आम्ही त्यांच्या पाठीमागं लागणं हे आमचं कर्तव्य आहे असं मी समजतो आणि जनतेलाही आवाहन करतो, आपण भारतीय जनता पार्टीच्या आणि सुरेश भाऊंसारख्या, तानाजी आप्पासारख्या माणसांच्या पाठीमागं लागून आपल्या विभागाचा विकास करून घ्यावा एवढी विनंती करून थांबतो.
नाही, एकीकडे विकास, तानाजी आप्पांचा विकास असेल किंवा आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी दिलेला निधी असेल, त्यांची दूरदृष्टी, त्यांनी केलेला विकास, भारतीय जनता पार्टीत असणारं या मतदारसंघावर लक्ष, हे एकीकडे आणि विरोधक वेगळ्याच पद्धतीने आरोप करलेत, नेमकं काय?
नाही, विरोधक तुम्ही विरोधक कोण आहेत असं वाटतं तुम्हाला? गेल्या दहा वर्षामध्ये आमच्या विभागामध्ये जी कामं झाली ती भारतीय जनता पार्टीतनं झाली. उलटपक्षी राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाच्या माध्यमातून इथं ज्यांचं नेतृत्व प सांभाळायला पाहिजे होतं त्या नेत्यांनी इथल्या कार्यकर्त्यांना सुद्धा सांभाळलं नाही. आता तुम्ही मला जर विचारला तर दोन वर्षापूर्वी मी विशालदादाचं काम केलंय, पण त्यांचा एक फोन सुद्धा नाही.
निवडणूक सुरू आहे बेळंकीमध्ये, बेळंकीचे तुम्ही सगळे सुज्ञ नागरिक आहात, काय नेमकी भूमिका काय असणार?
भूमिका जनतेनं हीच घेतलेली आहे. सरकार निर्णय घेतं, घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याचं काम, त्याचा पाठपुरावा करण्याचं काम हे लोकप्रतिनिधीचं असतं. आणि लोकप्रतिनिधी जर सक्षम असतील, त्यांची नाळ मतदारसंघाशी जोडलेली असेल तर लोकप्रतिनिधी हे विकासाची भूमिका घेऊ शकतात. अशी भूमिका सुरेश भाऊ खाडे यांनी घेतलेली आहे आणि त्या भूमिकेमुळेच मिरज तालुका जो आहे दुष्काळी भाग, याचा विकासासाठी फार मोठा त्यांचा हात लागलेला आपल्याला दिसून येतो. आणि भाऊनी दिलेले उमेदवार आहेत म्हणजे विकासाला त्यांनी आव्हान केले की आपल्याला बाबा हे उमेदवार निवडून द्या, पुन्हा तुम्हाला निधी देतो, अशी भूमिका त्यांची आहे. त्यांनी निवडून दिलेले उमेदवार आहेत, त्यांनी निवडलेले जे उमेदवार आहेत त्यांच्या पाठीशी तमाम जनतेनं राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. बऱ्याच वेळेला असं काही केलं जातं की पक्षानं आम्हाला डावललं, पण जनतेचं मत आहे पक्षानं तुम्हाला डावललं, पण पक्षानं आम्हाला कोट्यावधी रुपयाचा निधी दिला, त्यामुळे पक्षानं दिलेले उमेदवारच आम्ही स्वीकारणार, अशा प्रकारची भूमिका जनतेची आहे. की पक्ष उमेदवारी देताना तो उमेदवार योग्य आहे का, त्याचं चारित्र्य योग्य आहे का, तो विकासाचे दृष्टिकोन काम करणार आहे का त्या मतदारसंघामध्ये, याचा विचार करूनच पक्ष तिकीट देत असतो. कारण कुणालाही पक्ष असं येऊन तिकीट देणार नाही. त्या बाबतीत पक्षाने काय निर्णय घेतला, यांनी मागितली का न मागितली, किंवा असंही झालं असेल विरोधी पक्षानं त्यांना काहीतरी वेगळं आमिष दाखवलं असेल म्हणूनही कदाचित तिकडे गेले असतील.
तुम्ही काय सांगाल या ठिकाणी? आता
भाऊसाहेबांनी इथं भरपूर हे केलेले आहेत सुखसुविधा. आता माजी सैनिकच मी एक आहे. आम्हाला हयातीचा दाखला तयार करण्यासाठी त्याने एक कम्प्युटर कंप्लीट आम्हाला दिलेला आहे, टेबल दिलेला आहे, सगळे आम्हाला. आणि काय लागलं तर सांगा, आम्ही देतो. मग त्याच्यानंतर आम्हाला काय पाहिजे? आम्हाला भाऊसाहेब साहेब साहेब खाडे साहेब साहेबांसारखेच आम्हाला पाहिजेत ना नेते. म्हणून आम्ही त्यांच्या मागे आहे, खंबीरपणे मागे आहे.
आपण या ठिक आपण या ठिकाणी आता बेळंकी गावामध्ये होतो आणि इथल्या जनतेचं आपण मत जाणून घेतलंय. कॅमेरामॅन राहुल सोबत मी राजेंद्र कांबळे, Maharashtra Vruttdarshan न्युज, बेळंकी.